नबे साहेब यांचा सन्मान आपण करतो आहोत.
नवी दिल्ली इथं अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा भव्य शुभारंभ.
मी सरहदचे संस्थापक आणि अठ्ठ्याण्णवाव्या संमेलनाचे निमंत्रक संजयजी नहार यांना विनंती करते की आपण बोधचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा.
अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा शुभारंभ नवी दिल्लीत मोठ्या उत्साहात पार पडला. या संमेलनात काश्मीरी गायिका शमीमा अख्तर यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचं राज्यगीत सादर करून संपूर्ण उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
त्याचबरोबर डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे, कार्यवाह आणि प्रकाश पागे, कोषाध्यक्ष, मराठी साहित्य महामंडळ यांना विनंती आहे की आपण स्मरणिका प्रदान करावी.
त्यांच्या सादरीकरणानं संमेलनाचं उद्घाटन सोहळ्यास विशेष रंगत आणली. संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान सरहद संस्थेचे संस्थापक व संमेलनाचे निमंत्रक संजय नहार यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवमुद्रेनं आणि संमेलनाचं बोधचिन्ह असलेल्या लेखणीनं केला. तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या कार्यवाह डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे आणि कोषाध्यक्ष प्रकाश पांगे यांनी जरीपटका देऊन मुख्यमंत्री फडणवीस यांचा गौरव केला. मराठी साहित्य संमेलन हे मराठी भाषेच्या संवर्धनाचा एक महत्त्वाचा सोहळा असून यंदाचं संमेलन देशाच्या राजधानीत होणं ही मराठी संस्कृतीसाठी अभिमानाची बाब आहे. संमेलनाच्या माध्यमातून विविध साहित्यिक चर्चासत्रे, काव्यवाचन, कथाकथन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मराठी साहित्याच्या समृद्ध परंपरेला जागतिक स्तरावर पोहोचवण्याचा संकल्प या संमेलनातून घेतला जातोय. त्यामुळे हे संमेलन मराठी साहित्य, कला आणि संस्कृतीसाठी एक नवा अध्याय ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.